नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेच्या पंधरा फेब्रुवारीच्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऐश्वर्या लपून छपून श्रीवसव स्पर्धेच्या इथे येते आणि तिथे मात्र चिठ्ठीचा बॉक्स असतो. त्यामधनं आता ती जानकी ऋषिकेशच्या नावाची चिठ्ठी शोधते आणि ती चिठ्ठी तिला सापडल्यावर ती खूपच आनंदी होते आणि आता ती म्हणते की ही चिठ्ठी मी फाडूनच टाकते, म्हणजे उद्या काही यांचं नाव येतच नाही आणि काही टेन्शनच नको, म्हणजे हे स्पर्धेत खेळणारच नाही. आणि जेव्हा ती चिठ्ठी फाडणार असते तेव्हा अचानक तिथे वॉचमॅन येतो आणि कोण आहे तिकडे असं म्हणून आता तो आवाज देऊ लागतो. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या घाबरते आणि आता आपण पकडले जाऊ ह्या भीतीने मात्र ती धावतच तिथून बाहेर पडते, परंतु तिच्या हातातली चिठ्ठी मात्र तिथेच खाली पडते. दुसरीकडे मात्र आता जानकी ऋषिकेश यांनी मात्र देवी आईचा गोंधळ घातलेला असतो. देवी आई समोर ते प्रार्थना करत असतात की आम्ही प्रामाणिकपणे खेळ खेळतो आहे, परंतु तू आता काहीतरी चमत्कार घडव आणि आम्हाला न्याय मिळू दे असं म्हणून आता ते देवीजवळ प्रार्थना करतात. इकडे मात्र देवी आई सुद्धा आता चमत्कार घडवणार असते. दुसरीकडे मात्र आता वॉचमॅन आतमध्ये येतो आणि तिथे असलेला चिठ्ठ्यांचा बॉक्स मात्र हवेने संपूर्ण खाली पडतो आणि आता सगळ्या चिठ्ठ्या तिथे खाली पडतात. त्यामुळे ऐश्वर्याच्या हातातली ऋषिकेश जानकीची चिठ्ठी सुद्धा आता त्या चिठ्ठीमध्ये मिक्स होते. त्यानंतर मात्र वॉचमॅन तिथे येतो आणि वॉचमॅन मात्र आता ती चिठ्ठी बघतो आणि ती चिठ्ठी तो घडी घालून पुन्हा त्या बॉक्समध्ये ठेवतो आणि बाकीच्या सुद्धा चिठ्ठ्या आता तो एक एक करून सगळ्या त्या व्यवस्थित बॉक्समध्ये भरून ठेवतो. आणि इकडे मात्र आता ऐश्वर्याचा प्लॅन फेल झालेला असतो आणि जानकी ऋषिकेशची श्रद्धा मात्र आता मोठी ठरलेली असते आणि देवी आईने मात्र चमत्कार दाखवलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.